Bigg Boss मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्या प्रोमोनुसार घरातील सर्व सदस्य उद्या अरबाज पटेलच्या विरोधात बोलताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर नेमकं काय आहे हा प्रोमो हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर नेमकं अरबाज याच्याबद्दल घरातील सर्व सदस्य काय बोलत होते हे जाणून घेऊयात. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार अभिजित, संग्राम आणि पॅडी दादा गार्डन एरियामधील एका कोपऱ्यात बसून अरबाजबद्दल बोलत असतात आणि त्याच्याबद्दल बोलताना abhijeet sawant असे म्हणतात की या आठवड्यात अरबाज घराबाहेर जाऊ शकतो. त्यावरती संग्राम असं म्हणतो की मग त्यानंतर निक्की काय करेल. त्यावरती abhijeet sawant आणि पॅडी दादा दोघंही असं म्हणतात की आता तर त्यांचा पूर्ण वेळ गुलुगुलूमध्येच संपतो. नंतर abhijeet sawant असं देखील म्हणतात की हा टास्क पुरती आपल्यामध्ये येतो आणि मग परत तो त्याच्या त्याच्या गुहेमध्ये जातो. म्हणजेच त्यांचा अर्थ असा असतो की टास्क पुरती अरबाज आपल्यामध्ये येतो आणि परत निक्कीकडे जातो. त्यानंतर abhijeet sawant असं म्हणतो की तो सिंहासारखा आहे जो आपली गुहा सोडून बाहेर जात नाही. शिकार कोण करतं? सिंहण करते. सिंह गुहेमध्ये बसून राहतो. तसाच अरबाजचा एक प्रकार आहे. तर एकंदरीतच अरबाज आणि निक्की हे दोघं घरातील इतर कोणाशीच बोलत नाहीत, ते त्यांच्या त्यांच्या धुंदीतच असतात आणि अरबाजला या आठवड्यात कमी वोट्स येऊन तो या आठवड्यात बाहेर जाऊ शकतो असं या तिघांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, या तिघांच्या या बोलण्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.